हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये. मित्रांनो, स्वामी सांगतात 10 मिनिटामध्ये आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. ज्या घरामध्ये हा स्वामी संदेश वाचला जाईल त्यांच्या इच्छा आकांक्षा सर्व पूर्ण होतील. मनामध्ये जे ध्येय आहे, जे स्वप्न आहे ती सर्व पूर्ण होतील. मित्रांनो, तुम्ही आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर हा स्वामी संदेश तू वाचलास तर नशीबवान ठरशील. कदाचित या क्षणी तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल, कदाचित काही तुमच्या मनासारखे होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन चांगल्या स्तरावर जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवा. स्वामी सांगतात तुमचं सर्व आयुष्य बदलेल. जे तुम्हाला हवं आहे ते सर्व तुमच्या समोर येईल. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. स्वामी सांगतात माझ्यावर विश्वास ठेव, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. चुकीच्या गोष्टीमागे धावू नका. स्वामी सांगतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर हा संदेश तुझ्या प्रियजनांपर्यंत नक्की पाठव, भाग्यवान ठरशील. स्वामी म्हणतात चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरा आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरा. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याच्या बोलण्याची पद्धत बदलते. शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखी दुसरी शिक्षा नाही. आयुष्यात पडलेले प्रश्न पाहत पुढे जाण्यापेक्षा त्याची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. बरोबर मार्ग सापडेल. नाही सापडला तरी आहे ती परिस्थिती बदल होण्यासाठी मदत होईल. जेव्हा स्वामी हा आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य होतं. यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि पुढे जा. तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत राहा. स्वामी सांगतात मी साथ द्यायला तयार आहे. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी वाट दाखवतील. तुझ्या अंतरात्म्यामध्ये स्वामीचा वास आहे.
ते तुला दुखवू देणार नाही आणि कधीही हरवू देणार नाही. या कलियुगात तुला कधीच ते एकटे जगू देणार नाही. ज्या गोष्टीचा मनात विचार चालू आहे त्यात तुला स्वामी मार्ग दाखवतील. मी कालही होतो, आजही आहे, उद्याही असेल. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, स्वामींनी हे सांगितलेलं हे सर्व सत्यच आहे. कधीही आपण एकटे असाल, कुठेही असू ना, तेव्हा स्वामींचं नामस्मरण करा. संकटात असेल तेव्हा पण नामस्मरण करायचं आणि चांगल्या ठिकाणी असो किंवा वाईट, स्वामींचं नामस्मरण करायला विसरू नका. तुम्हाला हा संदेश कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.